भोसरी विधानसभेचा हिंदुत्ववादी आमदार महेश दादा लांडगे पाटील तीनशे वर्षापूर्वी परकीय आक्रमणकर्त्यांनी आमचा शंभू राजा हिरावून घेतला होता ना, तीनशे वर्षापूर्वी हिरावून घेतलेला राजा भोसरी विधानसभेचे हिंदुत्ववादी आमदार महेश दादा लांडगे पाटील यांनी परत आम्हाला दिला. अरे कबरीतला औरंग्या सुद्धा हेच म्हणणार, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. पैलवान महेश दादा लांडगे पाटील सगळ्यांच्या वतीनं सांगतो, I love you, I love you. पैलवान महेश दादा आगे बढ़ो. दादा, हे स्मारक भोसरी विधानसभेचं नाहीये, पिंपरी चिंचवडचं नाहीये, पुणे जिल्ह्याचं नाहीये. जो जो हिंदू कुळात जन्माला आला त्यात बौद्ध आले, जैन आले, शीख आले, जे जे हिंदुस्थानात हिंदू म्हणून जन्माला आले त्या सगळ्यांचं स्मारक आहे. सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायची आहे. दादा हे बघा, मला इथपर्यंत यायला एक तास लागलाय. मी खरं सांगतो, व्यक्तिगत कोणालाच निमंत्रण नाही. दादांच्या वतीनं माफी मागतो. खाली अनेक सेलिब्रिटी उभे, मोठे मोठे नेते मंडळी उभे, पण कसा तरी मी इथपर्यंत पोहोचलो. पण खाली जे उभे ज्यांना स्टेजवर येता आलं नाही, एक दादाचा सहकारी म्हणून मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. पण ना आज आपण महेश दादासाठी तर जमलोयच, पण आपल्या छत्रपती संभाजी महाराजांसाठी जमलोय. पुढच्या काळात फार मोठा कार्यक्रम, देशातले सर्वोच्च व्यक्तिमत्व या स्मारकाच्या उद्घाटनाला येणार आहेत. तेव्हा सुद्धा अशाच मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचंय. सगळ्यांच्या वतीनं दादांचा आत्मविश्वास बळकट करायचा आहे. आज दादाला आपण दाखवून दिलं, दादा.